भारत सरकार आयोगाच्या आदेशानुसार पस्तीस कारंजा विधानसभा मतदारसंघ अंतर्गत कारंजा ते अमरावती रस्त्यावर धनज येथे स्थिर संरक्षण पथक स्थापन करण्यात आले असून या पथकाने वाहनांची तपासणी करून अवैधरित्या रोख रक्कम, दारू अथवा वाटपासाठीच्या वस्तू आढळून आल्यास याबाबतची माहिती संबंधित शासकीय यंत्रणांना देणे आवश्यक आहे. काल दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी तीन वाजेच्या सुमारास अमरावतीकडून येणाऱ्या एम एच सत्तावीस बी एक्स एक शून्य पाच सहा या टोयोटा एरियास कारची तपासणी केली असता वाहनामध्ये पंकज पवन प्रेमानंद डोंगरे व मंगेश महादेव भागवतकर यांच्याकडे छत्तीस लाख तेरा हजार अशी रक्कम आढळून आली. या वाहनाचे वाहनचालक नरेंद्र ढोले हे आहेत. वाहनातील व्यक्तींना रकमेविषयी विचारले असता ही रक्कम ए टी एम व बँकमध्ये भरण्याकरिता घेऊन जात आहे व त्याबाबत आमच्याकडे निवडणूक आयोगाची परवानगी व क्यू आर कोड असल्याचे सांगितले. त्या कोडला स्कॅन केले असता वरील वाहनांमध्ये सोळा लाख रुपये वाहतूक करण्याची परवानगी असल्याचे आढळून आले. या रकमेव्यतिरिक्त वीस लाख रुपये वाहतूक करण्याची परवानगी नसल्याचे ही रक्कम संशयास्पद आहे. या घटनेची माहिती स्थिर संरक्षण पथकाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कैलास देवरे व सहाय्यक खर्च निरीक्षक युसुफ शेख यांना फोनद्वारे कळविले असता ही संशयास्पद रक्कम जप्त करण्याविषयी त्यांनी सांगितले. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे आचारसंहिता कालावधीत दहा लाखापेक्षा जास्त रक्कम अवैधरित्या वाहतूक करीत असल्याचे आढळल्यास याबाबतचा पुढील तपास आयकर विभाग करतो. म्हणून या प्रकरणी पुढील तपास करण्यात कामी आयकर विभागाला पाचारण करण्यात आले आहे. आयकर विभाग अधिकारी पोहोचेपर्यंत उपरोक्त वाहन पोलीस स्टेशन धनज या ठिकाणी आणण्यात आले आहे. उपरोक्त कारवाई जिल्हा व निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी वाशिम भुवनेश्वरी एस मॅडम, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कैलास देवरे, सहाय्यक खर्च निरीक्षक युसुफ शेख यांच्या मार्गदर्शनाखाली धनज येथील स्थिर संरक्षण पथकातील सदस्य पुरुषोत्तम भगवान ठाकरे, ब्रह्मानंद निळकंठराव राऊत, गजेंद्र बाबूराव पाखरे, अजय नारायण ढोके, सुनील मेहरे यांनी केली आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.